गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
अख्ख्या गावात रंगपंचमी होईल असलं खतरनाक करतो.
काय करणार आहे?
काय काय माहिती बिचारा, कुठं लोकांची माणसं घरात येऊन कलर लावतात, ध्यान कुठं जाऊन बसलंय काय माहिती. सकाळ धरून पहिला माणसं त्यांचाच असतो कलर लावायचा, पण मान माणसं येऊन कलर लावून जातात घरात. येऊ दे आता, दाखवतेच माझा हिसका.
काय बाई खरंच ग तुमचं काय खरं नाही माहितीये का? कलर खेळचाल काय करचाल.
अहो आमचंच खरं नाही, आमचंच नशीब.
बरं बरं चांगली रंग. अगं तिला तिला रंगवा, अगं मला नको मला नको, अगं तिला रंगवा.
रंगावलं, रंगावलं, रंगावलं.
अहो मावशी ताई माझं कसं आता तुम्हाला सांगू.
काय आमच्या इथं कलर वरनं ध्यान करा, तुम्ही कलर घेऊन आलाय बे.
असंच आहे आता वर्षाचा सण आहे ना.
काय वर्षाचा सण आहे हा, तुम्ही भांडणं करताय, किती एन्जॉय करायचा आहे, चला एन्जॉय करायला उलट.
मग दोघे जण भांडणं करताय.
अगं एन्जॉय करायला थांब ग, कलर आहे का ग तुझ्याकडं?
अहो, धरा.
एकदम एन्जॉय कसा करायचा असतो तुम्हाला सांगते आता.
काय नाही राव, पहिल्यासारखी मजा राहिली नाही. रंगपंचमी आज, पण सगळं उदास वाटतंय, भकास दिसतंय सगळं.
पाटील गावले बघ इथं पार.
काय पूर्वी आनंद यायचा, रंगपंचमी म्हणजे रंगपंचमी वाटायची, आता काय नाही.
काय पाटील,
काय राव? काय मेंबर, काय तात्या, काय भानगड आहे?
आता कसं वाटत?
हा? अ, अरे काय?